ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्.
बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर सिद्धेश्वर महाराज की जय. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेस येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री भीमाशंकर बापूसाहेब करजगीकर, श्री हरीश बापूसाहेब करजगीकर व करजगीकर ज्वेलर्स, सोलापूर.
ॐ सुन्दरम् ओंकार सुन्दरम्.
श्री सिद्धेश्वर महाराजांनी सोलापूरच्या पंचक्रोशीत स्थापन केलेल्या अडुसष्ट शिवलिंगांना तैलाभिषेक करून सिद्धेश्वर यात्रेला भक्तिमय वातावरणात प्रारंभ. बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर श्री सिद्धेश्वर महाराज की जय असा जयघोष करत पांढरा शुभ्र बाराबंदीचा पोशाख परिधान केलेल्या हजारो सिद्धेश्वर भक्तांच्या साक्षीने श्री सिद्धेश्वर महाराजांनी सोलापुरात स्थापन केलेल्या अडुसष्ट शिवलिंगांना रविवारी सकाळी नऊ वाजता तैलाभिषेक करण्यात आले. पहिल्या दिवशी मानाच्या सातही नंदीध्वजांच्या भव्य मिरवणुकीद्वारे मंगलमय वातावरणात तैलाभिषेक करून मानाचे सातही नंदीध्वज विसावले. रविवारी सकाळी उत्तर कसबा येथील हिरेहब्बू यांच्या वाड्यात मानाच्या पहिल्या आणि दुसऱ्या नंदीध्वजाची पूजा मानकरी हिरेहब्बू परिवारातील राजशेखर हिरेहब्बू, राजशेखर देशमुख, सुधीर देशमुख तसेच सुदेश देशमुख यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, खासदार प्रणिती शिंदे, महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर मानाच्या नंदीध्वजांच्या मिरवणुकीला प्रारंभ झाला. सर्वात पुढे पंचरंगी ध्वज होता. त्यानंतर हलग्यांचे पथक, सनई चौघडा, बग्गी, उंट, घोडेस्वार व बँड पथक या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. श्री सिद्धरामेश्वरांच्या तैलाभिषेकाची मिरवणूक पाहण्यासाठी सोलापूरकरांनी गर्दी केली होती. श्री सिद्धेश्वर महाराजांच्या पालखीचे दर्शन घेण्यासाठी गर्दी झाली होती. नंदीध्वज हिरेहब्बू वाड्यातून बाहेर पडल्यानंतर नंदीध्वजाचे दर्शन घेण्याबरोबरच नवस फेडण्यासाठी सुद्धा सिद्धेश्वर भक्तांची मोठी रांग लागली होती. नंदीध्वजाला खोबऱ्यांचा हार, बाशिंग बांधण्याची परंपरा असून यंदाही हार आणि बाशिंग बांधून सिद्धेश्वर भक्तांनी नंदीध्वजांचे मनोभावे दर्शन घेतले. या मिरवणुकीत बाल नंदीध्वजधारक बाराबंदीच्या पोशाखात सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. अभिषेकासाठी निघालेल्या नंदीध्वजांच्या मिरवणुकीत मातीच्या घागरीत तेल गोळा करण्याची परंपरा शिवशेट्टी परिवाराला आहे. त्यानुसार एग्युना शिवशेट्टी यांच्याकडे भाविक तेलाभिषेकासाठी तेल अर्पण करीत होते. दुपारी बारा वाजता मिरवणूक सिद्धेश्वर मंदिरात आल्यानंतर तेथे पहिल्या अमृतलिंगाजवळ शिवलिंगाला पहिला अभिषेक करून मिरवणूक मार्गस्थ झाली. पहिला अभिषेक झाल्यानंतर मानकऱ्यांना मानाचा विडा देण्यात आला. तत्पूर्वी मानाच्या सातही नंदीध्वजांची मिरवणूक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जुन्या फाटकाजवळ आल्यानंतर राजशेखर देशमुख, सुधीर देशमुख, सुदेश देशमुख यांच्या हस्ते मानकरी हिरे हब्बू यांना फेटा व उपरणे घालून सरकारी आहेर करण्यात आला. ब्रिटिश काळापासून सरकारच्या वतीने याच ठिकाणी आहेर देण्याची परंपरा आहे. तत्पूर्वी विजापूर वेशीत मुस्लिम बांधवांनी पालखी सोहळ्यावर पुष्पवृष्टी करून सामाजिक सलोख्याचे दर्शन घडवले. उद्या सोमवारी दुपारी सिद्धेश्वर मंदिर परिसरातील संमती कट्ट्यावर श्री सिद्धेश्वर महाराजांचा अक्षता सोहळा पार पडणार आहे. यासाठी लाखो भाविक येणार आहे.
सोलापूर दर्शन.